मित्रांनो, आज पुणे शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थांचा साठा पोलिसांनी पकडलेला आहे. पुण्याच्या मध्यवर्ती भागात अंमली पदार्थ मोठ्या प्रमाणावर आलेले आहे आणि ही तरुण मुलं त्यांच्या आहारी गेल्याचं चित्र दिसत आहे. त्यामुळं पुढारीचे संपादक सुनील माळीजी यांनी एक चर्चासत्र आयोजित केलं व व्यसनमुक्तीसाठी एक मोहीम चालू केली. या चर्चासत्राला पराग कालकरजी, भानुप्रताप बर्गे, रमेश परदेशी, उदय जगताप, अजय दुधाणे, पियुष शाह, डॉक्टर अंजली साने, डॉक्टर विशाल घुले, संजय नाईक, अनिल ठोंबरे, भूषण रणबरे अशी नामांकित लोक ज्यांचं पुणे शहरामध्ये मोठं योगदान आहे हे उपस्थित होते. तर मित्रांनो, याविषयी जरा आम्हाला प्रबोधन करावंसं वाटलं म्हणून आजचा हा व्हिडिओ मी तयार करत आहे. मी एका ठिकाणी असं वाचलं की एक दारूचा पेला एकदा पेल्यानंतर त्या मुलाला त्याच्यापासून दूर करता येऊ शकतं, परंतु 10 मुलांनी एकदा ड्रग्ज घेतलं तर त्याच्यातली 9 मुलं त्याच्यातून बाहेर येऊ शकत नाही, परत त्यांना ड्रग्ज घेण्याची इच्छा होतेच. इतकं भयानक असा हा प्रकार आहे. त्यामुळे मित्रांनो, आज अवेअरनेसची गरज आहे. त्यामुळे पालकांना माझी विनंती की पालकांनो, मुलांसमोर घरामध्ये अजिबात व्यसन करू नका. तुमची मुलं तुम्हाला फॉलो करत असतात हे लक्षात ठेवा. मुलांना रोज मैदानावर पाठवा, त्यांचे छंद जोपासायला त्यांना वेळ द्या, त्यांना सूर्यनमस्कार, जोर बैठका मारायला लावा. मैदानावर गेल्यानंतर मुलं धष्टपुष्ट होतील, दमल्यानंतर त्यांचं शरीर सबल, मन प्रसन्न राहील, ऑटोमॅटिक स्ट्रेस कमी होईल, व्यसनापासून ते लांब राहतील. मुलांना वेळ द्या पालकांनो, कारण आपली मुलं ही खूप महत्वाची आहे. त्यांना तुम्ही वेळ द्या, त्यांचं कौतुक करा, त्यांची पाठ थोपाटा, त्यांच्याजवळ बसा, त्यांच्या शारीरिक, भावनिक, मानसिक गरजांना नीट ओळखा आणि त्यांना पुरेपूर न्याय द्या. मुलांना पॉकेट मनी देताना थोडं आता जागरूक राहणं गरजेचं आहे की मुलांना अवास्तव पॉकेट मनी देऊ नका. जे पैसे देतील त्याचा हिशोब व्यवस्थित मागा, प्रेमाने त्यांच्याशी बोला, त्यांच्या भावभावना समजून घ्या. मुख्य सचिव रत्नाकर गायकवाड असताना त्यांनी एक GR pass केला. गायकवाड साहेबांनी GR pass केलेल्या आनापान सती ध्यानाविषयी जागरूकता करणं गरजेचं आहे. या GR मध्ये उल्लेख केला होता की शाळा आणि कॉलेजमध्ये शाळा सुरू होताना आणि बंद होताना म्हणजे संपताना सुटताना सर्वांनी आनापान ध्यान करणं सक्तीचं केलं होतं. त्यामुळे या आनापान ध्यानामुळे मुलांची स्मरणशक्ती वाढणार आहे, बुद्धिमत्ता वाढणार आहे, त्यांचं मन सबल होणार आहे, त्यांचा स्ट्रेस दूर होणार आहे. म्हणून रत्नाकर गायकवाड साहेबांनी जो GR pass केला त्याची परत अंमलबजावणी चालू करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. सर्व शाळांनी आणि कॉलेजमध्ये आता ध्यान सक्तीचं करा.
मुलांच्या करिअरबाबत लक्ष द्या. मुलं 10वी किंवा 12वी नंतर करिअरला जाताना शाळांनीच त्या मुलाला काय आवडतं, जे आवडतं ते करता येतं का, त्या गोष्टीला मार्केटमध्ये व्हॅल्यू आहे का, त्याला पैसे मिळू शकतात का, DMIT test करा, ॲप्टिट्यूड टेस्ट करा. मुलांचं करिअर म्हणून त्यांना तुम्ही त्या करिअरमध्ये प्रोत्साहन द्या. कारण आपण सगळ्यांनाच एका साईडला इंजिनिअरिंगला जायला सांगतो आणि न आवडणारा अभ्यासक्रम त्याला जड होतो, न आवडणारा करिअर त्याला करायला लागतं, मग तो डिप्रेशनमध्ये जातो, व्यसनांच्या आहारी जातो. पालक मित्रांनो, आपल्या मुलांच्या आहाराबाबत जागरूक राहा. सेन्सॉर बोर्डाला माझी विनंती आहे की हात जोडून विनंती की असं कुठलं चित्र हुक्का मारतोय, ते धाडधाड आवाज आला, तो भाईगिरी करतोय, तो चालतोय तिथं धाडधाड, अशा गोष्टींचं मुलं अट्रॅक्ट होतात अशा गोष्टींकडे आणि ते त्याचे अंमलबजावणी आपल्या आयुष्यात करण्यासाठी ते स्वतः पुढे येतात. त्यांना भाई बनूशी वाटतं, त्यांना ते व्यसन करूशी वाटतं. अशी कुठलीही गोष्ट जी मुलांच्या मनावर परिणाम करेल ती करू नये. जनजागृती करणं आवश्यक आहे. HIV मध्ये बघा, काळ एक असा होता, HIV मोठ्या प्रमाणात ग्राफ वर गेला, जनजागृती झाली, HIVचा ग्राफ खाली आला, लोक घाबरले की नको बाबा. तसं जनजागृतीसाठी पथनाट्य राबवा, ठिकठिकाणी स्पर्धा भरवा, ठिकठिकाणी पोस्टर स्पर्धा लावा, निबंध स्पर्धा लावा. गणेश मंडळाने आपल्या वार्डामध्ये ठिकठिकाणी निबंध स्पर्धा लावल्या, मुलांना 2-2, 3-3 हजार रुपयाची बक्षिसं दिली, तर मुलं गुगलवर सर्च करून ते निबंध लिहितील, त्यांना अवेअरनेस वाढेल, पथनाट्यामुळे अवेअरनेस वाढेल. व्यसनांमुळे कसं दुष्परिणाम होऊन आपलं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं, त्यामुळे ती मुलं भीतील. त्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टी करणं अपेक्षित आहे. तणावमुक्तीच्या कार्यशाळा स्ट्रेस मॅनेजमेंटच्या प्रत्येक शाळेमध्ये, कॉलेजमध्ये घेणं आवश्यक आहे. त्यासाठी तणावमुक्ती करणारे, स्ट्रेस मॅनेजमेंट शिकवणारे काउन्सिलर, टीचर जास्तीत जास्त उपलब्ध केले पाहिजे. आई वडिलांना विनंती की घरामध्ये मुलांसमोर भांडणं करू नका, वातावरण घरातलं आनंदी ठेवा. मुलांसमोर भांडणं केल्यानंतर मुलं स्ट्रेसमध्ये जाण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळं माझी विनंती आहे की आज हा व्यसनांचा राक्षस हा पुढे आलेला आहे, त्यामुळे सर्वांनी जागरूक राहणं आवश्यक आहे. मीडियाने याबाबत प्रबोधन करावं, थिएटरनी प्रबोधन करावं, जी लोक मोठमोठी लोक आहेत त्यांनी व्हिडिओज काढावेत, इन्स्टावर टाकावेत, पेपरवाल्यांनी प्रबोधन करावं, काउन्सिलर ठिकठिकाणी उपलब्ध आहे त्यांची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावी. मुक्तांगणसारख्या संस्था आहेत, या संस्थांना सहकार्य करावं, त्यांची माहिती जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. मित्रांनो, जनजागृती ही काळाची गरज आहे, कारण आज हा राक्षस भयानक आपल्या पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आलेला आहे आणि हा व्यसनांचा राक्षस आपल्या मुलांचा गळा आवळण्यापूर्वीच आपल्या मुलांना सेफ ठेवणे आपलं काम आहे. म्हणून व्यसनमुक्तीची चळवळ राबवण्यासाठी आता जागरूक व्हा, प्रत्येक घराने यात पुढे या आणि जनजागृती करा.
व्यसनांचा भस्मासूर नष्ट करून टाकूया मित्रांनो. व्यसनमुक्तीची चळवळ राबवणं हे तुमचं आमचं आत्ता आद्य कर्तव्य आहे. उठा, जागे व्हा, ध्येयसिद्धी झाल्याशिवाय थांबू नका. आपल्या मुलांवर लक्ष ठेवा. तो वेळेवर उठतो का, तो व्यवस्थित शाळेत जातो का, तो कॉलेजमध्ये जातो का, तो पैसे खर्च कुठं कोणाबरोबर बसतोय, तो व्यवस्थित माइंड स्टेबल आहे का, तो रात्री नीट झोपतो का, किती वाजेपर्यंत तो जागतो, या सगळ्या गोष्टीवर अवेअरनेस ठेवा. आधीमध्ये मुलांचे मोबाईल चेक करा, मुलांच्या वह्या चेक करा, रूम चेक करा, कुठं गुटख्याची पुडी सापडते का, वेळीच आवर घाला. काळजी घ्या म्हणजे काळजी करावी लागणार नाही मित्रांनो. त्यामुळे काळजी घेणं हे आपल्या हातात आहे. चला उठा आणि हा व्यसनांचा भस्मासूर नष्ट करूया. जनजागृतीची मोहीम राबवूया. जय हिंद, जय हिंद, जय हिंद.